चला तर मस्त चुलीवरची गरमागरम पातवडी इकडे तयार झालेली आहे आणि बघताय रोल किती छान तयार झालेले आहेत आणि मस्त शिजलेले सुद्धा आहेत.
ही आहेत आळूची पानं आणि पानं बघताय किती मोठी आहेत, सुपा एवढी. हे बघा कसलं पान.
आता पातवड म्हटलं की बऱ्याच जणांना टेन्शन येतं, तर पातवड बनवणं एवढं काही कठीण नाही हो, एकदम सोपं आहे. पण त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, कारण यामध्ये मी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला पातवड बनवणं इझी जाईल. चला तर मग आत्ता पहिली सुरुवात करूया आपण आलूच्या पानांपासून.
तर ही आहेत आळूची पानं आणि पानं बघताय किती मोठी आहेत, सुपा एवढी. हे बघा कसलं पान. पातवड बनवायची आहेत, म्हणजेच काही ठिकाणी आलूवडी बोलतात. तर आज मी याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही आहेत आलूवडीची पानं, म्हणजेच आलूची पानं. हे बघा,
तर काही पानं ना अशी लाल पडलेली असतात, पण तेही चांगलीच असतात. तर हे आपण बाजूवरून काढून घेऊ आणि हा पानसुद्धा आपण वापरणार आहोत.
हे बघा, आता आपण मोठी पानं काढणार आहे. हा, ही आपण पानं काढलेली आहेत, अर्धी घरामध्ये आहेत. तर ही आपण पानं घेऊ, एवढी पानं पुष्कळ होती. आणि हे ना सांभाळून काढायलाच असतो, ह्याचा जर डाग लागला ना कपड्याला तर कपडा फाटला तरी पण निघत नाही. हे बघा, हे बघा, हे अशी त्याची पानं आहेत ती मी काढून घेते आणि हे असे हे ते टाकून देणार आहे. तर आपण पानं घेतलेत आणि हा देठ पण आपण घेणार आहे. तर हा आईने असं सोलायला घेतलाय, हे दाखव इकडे. आणि हा आपण बारीक एकदम चिरून घेणार आहेत आणि याच्यामध्येच आपण उकडून घेणार आहेत या पानांमध्येच. आईने घेतलाय तो. तर हा असा साफ करायचा. हा टाक.
लादीने तुला लागलं.
हे आपण देठं घेतलेत आणि पानं असे करून हे मी थोडीशी चिंच घेतली, खाजवायला नको म्हणून आपण हे उकडताना त्याच्यामध्ये टाकून देऊ.
तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जिरं घेतलेलं आहे, वेलची आणि साखर घेतलेली आहे हे बारीक होण्यासाठी. तर याच्यामध्ये तुम्ही सोपसुद्धा वापरू शकता. तर इथे आपण दोन शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि इकडे बघा मस्त शिजलेलं आहे. तर यातलं पाणी आपण आता काढून घेऊ. तर यामध्ये आपण जी चिंच टाकलेली आहे ती पण आता आपण बाहेर काढून घेऊ. तर इकडे अजून आलूची पानं गरमच आहेत, पण मी इकडे चमच्याने त्यांना सारखं केलेलं आहे आणि त्यामध्येच गूळ टाकलेला आहे.
तर हा गूळ जो आहे तो आपल्याला पूर्ण याच्यामध्ये विरून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण फोडून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. आणि त्यानंतर इकडे मी दही घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये मी चिंच वापरणार नाही आहे. चिंच फक्त आपण उकडायलाच घेतली होती. तर जेवढं दही असतं ना तेवढं जी पातवडी असते ती एकदम मऊ होते. तर हे सुद्धा आपण सगळं मिक्स करून घेऊ. आणि दही टाकल्यामुळं ना पातवड्याची जी टेस्ट असते ना ती डबल होते. चला तर इकडे पूर्ण दही मिक्स करून झालेलं आहे. तर इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच जे तांदळाच्या भाकरीसाठी वापरतो तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे सुद्धा आपण सगळं मिक्स करून घेणार आहे. तर हे पीठ आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इकडे बघताय मी जास्त हे पीठ पातळ किंवा जास्त घट्टही ठेवणार नाही आहे, जेणेकरून आपल्याला रोल बनवायला सोपं पडेल. तर जे मी मिक्स करायला घेतलं होतं त्यामध्ये अजून थोडं पीठ जाईल. तर यामध्ये मी अजून थोडंसं तांदळाचं पीठ घेऊन हा मला रोल बनवायला सोपं पडेल असं मी करणार आहे. तर इकडे बघा झालं आहे आपलं पीठ तयार. आणि इकडे मी ना अशी पलसाची पानं घेतलेली आहेत, जे मधलं पान असतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावायचं. तेल लावलं ना की कसं रोल जो बनवतो तो याला चिकटत नाही आणि जेव्हा आपण वाफवून बाहेर काढतो ना तेव्हा इझिली बाहेर निघतो. तर हे बघा अशा प्रकारे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. जास्तही नाही घ्यायचं जेणेकरून पाण्याच्या बाहेर नाही निघालं पाहिजे, तर जे पाण्याच्या आतमध्येच राहील असं आपण रोल करणार आहोत. तर या पद्धतीने मी असं रोल केलेला आहे. तर सगळ्या बाजूतून सारखा झाला पाहिजे, जास्त मोठा किंवा जास्त बारीक नको. सगळ्या बाजूतून सारखा असला म्हणजे सगळ्या बाजूतून व्यवस्थित शिजला जातो. तर इकडे मी चाळण घेतलेली आहे. तर यामध्ये मी काही रोल ठेवणार आहे आणि जे बाकीचे काही रोल आहेत, म्हणजे पीठ माझं जास्त आहे तर जास्त रोल बनणार आहेत, तर मी हे अर्ध गॅसवर ठेवणार आहे. तर बाकीचे जे राहील ते मी चुलीवर शिजवणार आहे. तर पहिला सगळे रोल करून घेऊ. चला तर सगळे रोल तयार झालेले आहेत आणि हे जे रोल आहेत ते मी इथेच गॅसवर ठेवणार आहे वाफायला. आणि तुमच्याकडे जर अशी पलसाची पानं नसतील तर तुम्ही केळीची पानंसुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे ही पानं होती म्हणून मी पलसाची पानं घेतलेली आहेत. आणि हे जे बाकीचे राहिलेले आहेत ते मी टोपलीत घेतलेले आहेत आणि हे आपण चुलीवर ठेवणार आहे.
हो.
तर इकडे मस्त पाणी गरम झालेलं आहे, तर हे सुद्धा आपण आता शिजायला ठेवू.
आणि इकडे आपण जे गॅसवर ठेवले होते ते जवळजवळ अर्धा तास आपण मंद गॅसवर शिजवलेत, तर हे छानपैकी तयार झालेत. तर दाखवते तुम्हाला मी आता काढून. तर इकडे बघा, मी पान खोलून दाखवते. आपण तेल लावलं होतं ना, त्याच्यामुळे इकडे बघताय निघायला एकदम सोपा जातो, म्हणजे चिकटत नाही पानाला आणि सगळ्या बाजूतून सारखा शिजलेला आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे इकडे तुम्ही बघताय. चला तर आता चुलीवरचे पातवडं बघू. तर इकडे पण जाळ विझलेली आहे, कारण एकदम कमी जाळ ठेवली होती आणि हे सुद्धा पातवडं छानपैकी तयार झालेले आहेत. तुम्ही अर्धा ते पाऊण तास ठेवलं तरी काही हरकत नाही, जेणेकरून चांगले शिजले जातात, आतमध्ये कच्चे राहत नाही. तर इकडे बघा दोन्ही आपण काढून आणलेले आहेत आणि आत्ताच आपण चुलीवरून काढल्यामुळं हे अजून गरमागरम आहेत. तर हात थोडासा भाजतोय, तर थोडा थंड झाल्यानंतर मी ही पानं सगळी काढते आणि मग तुम्हाला परत एकदा दाखवते. तर इकडे बघा आपण छोटे मोठे असे सगळेच रोल बनवले होते, पण एकसारखे, त्याच्यामुळं सगळे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि बघताय त्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर अशी सगळे पानं काढलेली आहेत. तर आता हे रोल खाण्यासाठी तयार आहेत. तर हे मस्त आपण तेलावर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. चला तर आता राहिलेलं काम म्हणजे कोणतं, तर हे आपण फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे मस्त याच्यात गोल चकत्या पाडून घेणार आहे. तर मी इकडे धागा वापरलेला आहे, तुम्ही सुरीही वापरू शकता, पण मला धाग्याने सोपं पडतं म्हणून मी धागा वापरते. तुम्हीही करून बघा, कारण धाग्याने खूप खूप सोपं जातं हे कटिंग करायला. कधी कधी सुरीला चिकटतं. तर अशा प्रकारे छान अशा पातळ मीडियममध्ये मी या चकत्या करून घेतलेल्या आहेत. चला तर तुम्हीसुद्धा असं नक्की करून बघा आणि घरच्यांना खाऊ घाला. खूप छान आणि टेस्टी लागतात या आलूच्या पातवड्या. आणि हां, आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही बघायला मिळतील. चला तर मग खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.